नमस्कार भावांनो, आज आपण पुण्यामध्ये आलो गणपतीच्या शोला. आपला साऊंड तयारच आहे. आपण आता इकडे जरा फिरतोय, जरा पाहतोय. इथे काही पथक चालू आहेत जे माझ्या बॅक साईडला आहे. ऑक्सिरेट ऑक्सिरिचने स्पॉन्सर केलेलं हे वादक पथक आहे जे आता चालू आहे आपल्या पुण्यामध्ये. मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता, आता सध्याच्या स्थितीला इथं गर्दी पण नाही आहे, कारण की सकाळचे अकरा वाजलेले आहे तिथे. तसेच आपल्या साऊंडच्या आजच्या operator D J Tushar from Punekar. आता आपण आपल्या साऊंडकडे पोहोचलो. आपल्या साऊंडच्या समोर सह्याद्री मित्रमंडळ आहे. भारी अशी उत्कर्ष अशी मूर्ती आहे. आप त्याच्याच पाठीमागे ओके ऑडिओ पिंपरीवाला साऊंड आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं पिंटू सिरीज, पिंटू ब्रँडचा एफ वन सिरीजचा सेटअप इथे लागलेला आहे. ओके ऑडिओ पिंपरीवाला हे तुम्ही बघू शकता की कसब्याचा सुखकर्ता म्हणजे थोरले बाजीराव मित्र मंडळ यांनी इन्व्हायटेड केलेला आहे.